हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि परवा दिवशी Diwali, त्यामुळे आज श्रद्धा चालली आहे तिच्या घरी आणि बेबीला पाय घेऊन पहिल्यांदा चालली. तर आम्ही पण तिला सोडवायला चाललो आहे. सगळं सामान वगैरे वाहून एवढा घाम आला, म्हणजे बऱ्याच वेळेस आम्ही इथून गॅलरीतून देत होते मी आहोंना आणि आहोंनी गाडीत ठेवलं. तर चला आता निघालेली आहे मी. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, खूप छान आजचा व्हिडिओ होणार आहे. तर स्टे ट्यून.
तर आमच्यात जेव्हा पहिल्यांदा बाळाला घेऊन त्यांच्या घरी जातात ना, तर त्यांना काही मोकळ्या हाताने जा म्हणजे पाठवत नाहीत, त्यांच्यासोबत काहीतरी दिलं जातं. तर मग इथं ना आम्ही मी पुऱ्या वगैरे बनवते आहे आणि पुऱ्यांसोबतच ना फराळाचं पण तुम्ही बघितलंच इथून मागच्या दिवसांमध्ये मी सगळं फराळाचं बनवलेलं आहे. तर त्याचंसुद्धा सगळी पॅकिंग करायची होती. श्रद्धाला म्हणलं तू डबे पॅक कर, तोपर्यंत माझं फराळाचं चालू म्हणजे हे पुऱ्या वगैरे करायचं चालू राहील. आणि मग तिने सगळे डबे छान पॅक केले तिच्या तिच्या हाताने. आणि इथं पाहू शकताय सगळं फराळ डब्यांमध्ये पॅक केलं. त्यानंतर पुऱ्यांसोबत फक्त पुऱ्याच नाही तर पुऱ्यांसोबत मी भजे पण देणार होते. तर मी भजे पण इथं तळायला घेतलेले आहेत. आणि जवळपास इथे बघा एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत आणि भजे पण भरपूर झालेले होते. तर ते पण मग आम्ही पॅक वगैरे केलं, सगळं सामान पॅक केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो.
हा तिला आता आम्हाला इतकं खाली खाली वाटणार आहे ना.
मावडी
सगळं मोकळं झालं असं मी.
मावडी काय मावडी मावडी.
हातातच आरा बाप.
ए बासले मला परत
नाही नाही कृष्णा गाडी.
तो नंतर आपल्याला देते. हा.
लावलं.
दरीशे इशे भर.
तू टाक, तू टाक.
मम्मी दिवा लावायचा.
थांब,
मागं ये.
काकीचं स्वागत करणार आहोत. अशी छोटनी पिल्लं आली.
मयूर तो दिवा लाव ना. ए मयुरी,
स्वीटी काकू का स्वीटी शेटी काय करतात?
चलो.
चल बाबी, बाबी चल.
अरे अरे बस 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 बस.
दादे दादे दा काकी आली, ए काकी आली, काकी काकी बाहेर दाखव.
खाली हो, खाली हो.
लय उंच झाला असं. थांबा.
ते हात हात तुझा जरा वाप बारीक कर ना.
अरे बस ने,
ए अरे
अरे बस ने लाडू,
या साईड
ए लाडू,
दादूला पण बाबा.
दादी
गुड्डू, येशू, तुला म्हटलं ना तो काढू राहिलाय ना.
यांना वावाळा ना दाजींला.
त्यांच्या डोक्यावर आहे.
काय ना
जाऊ दे, हात धरा वर.
बाळ तर चांगलं बघतोय टका मका, नाही तर आमच्या घरी तर काटे टोचत होते अशा टायमिंगला. अशी असा टाइम झाला ना सुरू व्हायचं रामायण. हा लय तेल लागलं तिच्या डोक्याला, पुसरात ते.
ए अनु, पहिले आठव यांको की पहिले पगलेले पहिले आठव.
हा
काकी पुढे ये ना.
पहिले प कुठं आली
काय नको देऊ म्हणतं तर.
पप्पा चालले का? पप्पा चालले, पप्पा चालले,
आता ते हे घे.
हे घे.
पप्पा
थांबा, आपण तर धरा.
आता दोन्ही पाय सर्व सोबत.
थांबा. तुम्ही कसं का माग
हो हो
सगळ्यांना दिसत आहे.
हा
झालं का तुमच्यासारखं डेकोरेशन?
हो मग छान झालं, आमच्यापेक्षा भारी झाले. आम्ही कधी केलं होतं. <laughs>
इकडे ये ना, मला तिथे व्हिडिओ घ्यायचा आहे. तू पण उतर रे,
उतर
त्यांना कुठलं गाणं येणार?
उतर.
माझी काकी.
सिटू, ए सिटू, नवीन दिसत आहे.
हसती आहे का?
नाही नाही,
करीत चक चक करीत हो. तुम्ही म्हणले नवीन दिसत, ती म्हणते
नवीन नाही दिसत.
नवीन नव्हतं मग आमचं जुनं घर आहे, नवीन कुठे आहे?
अरे सिटू, काय वरती?
ते बास ना, तू दिवसभर बघत ना तिला, सरक ना आता बाजूला थोडी.
डेकोरेशन तर बघू द्या ना.
नंतर बघ ना, आम्हाला बघून दे ना आधी हिला.
तो कशी टाईट केलं बघ ते हात, हात बघ तिचा.
एक- एकदम सरळ हात बघितला की मी पोच दे तिला.
हे बघ पोज बघ, पोज श्रद्धा. सावधान पोज दिली तिने, सावधान.
माझं काढायचंय.
हा बघ किती सुंदर आलाय फोटो, दाखव.
ए, उठने का क्या कर रही है
वर वरती बघत आहे पंख्यात.
हम्म, बरे बा. झालं का मनासारखं?
सिटू,
काका, मला काढून दे ना तिथे.
ए सिटू,
अ, काका, मला काढायचं तिच्या सगळे.
हा, तुम्ही फोटोग्राफर बनवायचं होतं त्याला, असं त्याचं म्हणणं होतं.
आपल्या घरीच आहे ना आता, आपणच काढणार आहे. हा.
काय काय बनवायचं त्याला? डेकोरेशनचं कोण, फोटोग्राफर?
डेकोरेशन, इव्हेंट मॅनेजमेंटच घ्यायची डायरेक्ट पूर्ण कंपनी.
काय?
हे बघा हे.
मी तरी म्हणजे आई इतकं उंच कस काय झाला अचानक.
फुल करा बरं. काय दिसत? डोळ्यात जाईल.
हा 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 हा, काय होतंय?
मावशी, मावशी, मी माझ्या घरी आलेली आहे आता.
आता तुझी गरज नाही राहिली आहे ना, आता मावशीची गरज नाही राहिली.
हा, आता
मला काढायचं.
मावशी, आता मी माझ्या घरी आली आता, बस. जीत मावशीला बोलायचं ना आता. तो तिकडे ती आत्या. ए अनु आत्या, अगं कुठे आहे तू?
बाळाचं छान असं welcome झालं. खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं त्यांनी. मला तरी एवढं सगळं डिटेलमध्ये कॅमेऱ्यात नाही घेता आलं, पण रील्समध्ये शूट केलेलं आहे मी, ते नक्की रील्स बनवून तुमच्यासोबत शेअर करे करेलच. तर सगळेजण मग नंतर तिच्यासोबत हळूहळू फोटो काढत होते. एक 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 जण करून सगळ्यांनी तिच्यासोबत फोटो काढून घेतले आणि खूप लाड केले तिचे, खूप कौतुक केलं. ऐन दिवाळीच्या टायमिंगला त्यांची लक्ष्मी त्यांच्या घरी आम्ही पोहोच करून आलो आणि खूप दिवस राहिली ना ती माझ्याजवळ. म्हणजे डिलेवरी झाल्यानंतर ती सव्वा महिना दीड महिना तिकडं राहिली बीडला आणि त्यानंतर ती इकडे आली ना, तर त्यानंतर मग ती आत्तापर्यंत माझ्याच घरी होती. आणि मग मला खूप जास्त सवय लागली होती त्यांची, श्रद्धाची झालं आणि बाळाचे झालं. आणि श्रद्धा तर डिलिव्हरीच्या अगोदर पण बरेच दिवस होती माझ्याकडे.
तर जवळपास आम्ही चार महिने सोबतच होतो, कारण बीडला असताना पण मी पण बीडला होते, त्यामुळे मला त्यांची खूप जास्त सवय झाली होती. मला घरी आल्यानंतर खूप वाईट वाटलं, खूप रडलेसुद्धा मी. आणि कारण का कसं असतं ना, माणसांची लेकरांची सवय लागली ना खूप वाईट वाटतं. माझं दिवसभर आमचं बोलणं काही ना काही चालू राहायचं, बडबड चालू राहायची, लेकरांचा गोंधळ चालू राहायचा आणि ह्या बाळाला मी सारखं घेऊन बसायचे, त्यामुळे मला नंतर खूप त्रास झाला. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.